ज्योतिषशास्त्र हे अ, खूप जुनं शास्त्र आहे. म्हणजे इसवी सनाच्या पूर्वीपासून त्याचा अभ्यास अ, होत आलेला आहे. अगदी खरं सांगायचं झालं तर पूर्वी अ, च्या काळी अ, ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, अ, कालगणना, हवामान ह्या सगळ्या गोष्टी एकत्र होत्या आणि त्याच्यामुळे अ, त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश होता. म्हणजे अमुक दिवशी अ, वातावरण कसं असेल किंवा ह्या अ, म्हणजे ह्याच्यामध्ये कसं तुम्ही वेगळं-वेगळं काही काढू शकत नाही. पण त्याच्यानंतर हळू-हळू, हळू प्रत्येक स्ट्रीम डेव्हलप होत गेली. ती डेव्हलप होत असताना त्याचं एक स्वतंत्र शास्त्र बनलं. म्हणजे घरामध्ये जसं आई-वडील आणि चार मुलं आहेत. त्यांचे शिक्षण होईपर्यंत ते सगळे एकत्र असतात. मोठा मुलगा शिक्षण उच्च शिक्षणासाठी परदेशी गेला. तिथे उच्च शिक्षण घेऊन तिथे स्थायिक झाला. तर तो त्याच कुटुंबाचा भाग असतो. पण अ, त्याचं त्याचं वेगळं काहीतरी अस्तित्व निर्माण झालेलं असतं. तसं ह्या सगळ्या शास्त्रांच्या बाबतीत अ, म्हणता येतं. ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट त्याच्यामुळे अशी असते, की एस्ट्रॉनॉमी आणि astrologyमध्ये एस्ट्रॉनॉमीचे जे आउटपुट असतात, म्हणजे ग्रहांची गती असेल, त्यांचा परीघ असेल, त्यांची फिरण्याची कक्षा असेल, ह्या सगळ्या गोष्टी अ, ह्या एस्ट्रॉनॉमीचं आउटपुट आहे. ते astrologyमध्ये इनपुट म्हणून घेतलं जातं. म्हणून हे एकमेकांवरती अवलंबून असणारं अ, हे आहे. आणि ज्योतिषशास्त्र हे तीन भागात विभागलं गेलेलं आहे. त्यातला पहिला भाग हा गणिताचा असतो. म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण अ, तुमच्या जन्म तारखेनुसार अ, त्यावेळेचा सूर्योदय, अ, सूर्यास्त ह्या सगळ्याची कॅल्क्युलेशन्स करून तुमची पत्रिका मांडणं, हा त्यातला गणिताचा भाग झाला. अ, दुसरा भाग असतो तो इंटरप्रिटेशनचा, ज्याच्यामध्ये तुम्ही व्यक्ती उलगडता. म्हणजे अ, त्या व्यक्तीचा ठेराव कसा आहे, अ, मानसिक अ, म्हणजे विचार करण्याची स- अ, पद्धत काय आहे, अ, फिजिकल ॲट्रिब्यूट्स काय आहेत, असं सगळं त्याच्यामधून तुम्हाला कळतं, ज्याला इंटरप्रिटेशन म्हणतात. आणि तिसरा जो भाग असतो त्याला भविष्य किंवा भाकीत वर्तवणं किंवा प्रेडिक्शन असं असतं. सो ज्योतिष म्हणजे फक्त भविष्य किंवा प्रेडिक्शन असं नाही आहे. त्याच्यामध्ये इंटरप्रिटेशन पण आहे आणि प्रेडिक्शन पण आहे. ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, दोन वेगळ्या स्ट्रीम्स आहेत ज्योतिषामधल्या. आणि माझं असं मत आहे की जोपर्यंत आपल्याला इंटरप्रिटेशन व्यवस्थित येत नाही, तोपर्यंत आपण भाकीत योग्य वर्तवू शकत नाही. कारण आपल्याला आधी माणूस कळला पाहिजे, तर त्याची अमुक एक सिच्युएशनमधली रिॲक्शन आपण योग्य पद्धतीने प्रिसाइजली प्रेडिक्ट करू शकतो.